नमस्कार नमस्कार मंडळी रंदे भैया शेळी पालम फार मूर्ती तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा बँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो सकाळचा वेळ आहे दूध वगैरे काढून झालेला आहे आता पूर्णपणे आणि बेस्टपैकी शेळ्या बघा कशा पद्धतीनं आराम करताय अशाच रात्रभरी हा असता तिथे परवाच्या दिवशी पाऊस झाला होता पण आता नो प्रॉब्लेम आहे आणि बाकी सर्वजण बसलेले आहेत घरच्या शेळ्या आपल्याला बांधलेल्या असतात बाकी हा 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 काय काय साठी बरं नीटला हे बघू शकता मित्रांनो दोन कॅन भरून दूध असतं कप भरूनच चालेल एक मग हे बघू शकता अकरा अकरा लिटरच्या गॅलनी आहेत आणि फुल दूध भरून तरी रात्री मित्रांनो पाच लिटर दूध माझ्याकडून सांडलं होतं ना हां ना, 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 हां तर मित्रांनो असं काही नियोजन आहे हे पिल्ल आपल्याला विकायचे आहे मित्रांनो बोकड आणि एक पाठ बघू शकता तुम्ही समोर एक बांडा बोकड आहे आणि त्याच्या परीकून एक पाठ आहे कारण त्यांचा सौदा झालेला होता एका ठिकाणी ती काही घ्यायला याय ना फोन उचलली ना तर जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा हा बोकड आहे बघा दोन अडीच महिन्याचा आणि ती एक पाठ आहे आणि एक पार्ट आपण एका जणाला दिलेली आहे तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल मित्रांनो रंधेव्याचे शेळीपालन फार्मवरती हा नवीन प्रयोग मेंढा आणलेला आहे आपण राजस्थानी मेंढा आहे जबरदस्त क्वालिटीचा बघू शकता एक महिन्याचंच पिल्लो आहे पण मग नातकोळा वस्तू बघा दोन अडीच महिन्याचं बोकड आणि एक महिन्याचा मेंढा याच्यात किती बदल बघूयात म्हणलं ट्राय करून किती फरक असतो काय असतो काय नाही बाकी इकडं शेळ्या वगैरे आहेत दुधाच्या गाभन शेळ्या अजून विकलेल्या नाहीत विशेष शेळ्या ह्या दुधाच्या आहेत आणि दहा ते पंधरा शेळ्या ह्या गाभण आहे दोन तीन शेळ्या ताज्या वेल्या मित्रांनो आपल्याकडं आल्यानंतर जवळपास पाच पिल्लं सध्या आहेत बघू शकता तुम्ही आता ही वंडी गेला पिल्लं पाच दिले आहेत सकाळी या टोटल पाहिलं रु दुसऱ्या वाताच्या पाठी आहेत गाभन आहे आणि हे बघा ही वेली मोरी त्याच्यानंतर हे बघा इकडे एक सिंगल पिल्लू आहे त्याच्यानंतर इकडं पिल्लं अशी पाच पिल्लं बी आहेत मित्रांनो हे बघू शकता इकडे बसलेले आहे तर तोलावर आलेल्या शेळ्या ज्या म्हणत होतो मी त्या वेलेल्या आहेत आता आपल्या घरीच वेल्या अजून काही विकल्या नाहीत जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क साधा बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही एकदम तुम आरामशीर बसलेल्या आहेत नवटा माल आपण आणलेला होता हे बघा कानं आणि कानाची लेंथ बघा जबरदस्त त्याच्यानंतर आणखीन एक मोरी आहे ही गाबन आहे ही ही वेली मित्रांनो ताजी जणली त्याच्यानंतर हिवंडी गाभन ही जनावर आलेली आहे ही बी येऊनच जाईन पलीकडली दुधाची शेळी पलीकडली दुधाची शेळी वेली ताजी तेव्हा का आरामशीर ती बी जनावर येली आता तोलावर आलेली आहे पलीकडची अलीकडची ती ढवळ्या कानाची पलीकडची शेळी ही दुधाची आणि अलीकडची पाठी गाभन आहे तर हा सर्व माल विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि हा आपला मामा, मामा नाव ठेवलेलं आहे मित्रांनो मेंढ्याचं गर, घर घरच्यांनीच ठेवलं बघू शकता पंधरा दिवसाचं पिल्लू आपण पाच हजार रुपयामध्ये विकत आणलेलं होतं मित्रांनो आता एक महिन्याचं झालेलं आहे शौक म्हणून आणलं गेलो होतं एका ठिकाणी ते घेऊन आलो बाकी बघू शकता तुम्ही आ शेळ्या आहेत विक्रीसाठी उपलब्ध एकही एक शेळी विकलेली नाही तर संपर्क करा लवकरात लवकर कर त्वरा करा ती बघू शकता ती एक वेळी काल सकाळी सकाळी खाली नंबर दिलेला आहे मित्रांनो संपर्क करा देवायाची पालम फार